अवधूत चिंतन श्री gurudevdutta, श्री स्वामी समर्थ. असेच स्वामींचे जीवन उपयोगी संदेश, संकटातून बाहेर काढणारे संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळतील. स्वामी भक्तांनो, आज स्वामी तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आले आहेत आणि तुम्हाला आज सर्व काही तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणार आहेत. त्यासाठी तुम्ही आज हा संदेश चुकूनही दुर्लक्ष करू नका आणि मोजून 4 मिनिटे तुम्ही हा संदेश नक्कीच ऐका. तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्कीच येईल आणि तुमच्या मनातील मोठ्यातली मोठी कठीण इच्छा आज नक्कीच पूर्ण होईल. आणि स्वामी भक्तांनो, स्वामींना आपण एकच प्रार्थना करायची आणि ती प्रार्थना म्हणजे सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी मस्तक ठेवितो ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. आणि स्वामी समर्थांना प्रार्थना आपण ही करायची आहे. हीच प्रार्थना दररोज आपण अशी त्यांना एक छानशी प्रार्थना त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. स्वामी भक्तांनो, तुमचा जर स्वामींवर मनापासून पूर्ण विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असा स्वामीनामाचा जयघोष करायला तुम्ही विसरू नका. पावसाळ्यात तुम्ही कितीही जपून चाला, कितीही जपून वावरा, शिंतोडे उडणारे वाहने येतात आणि आपल्या अंगावर शिंतोडे उडवून जातात. आयुष्य जास्त काही किती सुस्पष्ट प्रामाणिकपणे वागा, शिंतोडे उडवणारे लोक येतातच आयुष्यात आणि शिंतोडे उडून आणि निघून जातात. फक्त शिंतोड्याने आपला प्रवास आपण थांबवायचा नसतो, एवढं मात्र खरं असतं. आणि हीच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. जेव्हा नशीब ढकलून देतो, सुटतो आयुष्याचा ताबा, तेव्हा नेहमी जेव्हा आपण जीवनात असे उभे राहा की स्वामी माझे बाबा माझ्या पाठीशी आहेत, हा विश्वास तुम्ही स्वामींवरती ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाला लवकर जाग येणे कधीही फायद्याचेच, मग ती झोपेची असो किंवा अहंकाराची, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो, पण नक्कीच तुमच्यासाठी ते लवकर जागे होणे चांगलं ठरेल आणि तुम्ही चांगल्या वाटेला लागले जाल. कारण आपल्या पाठीशी या ब्रह्मांड नायकाची शक्ती आहे. स्वामी आपल्या पाठीशी कायम आहेत. हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जेव्हा सर्व रस्ते बंद होतात, सुटतो आयुष्याचा ताबा, सुटते सर्वांची साथ, तेव्हा फक्त स्वामी तुम्हीच देता मला हात, स्वामी तुम्हीच देता मला हात.
हे बघ बाळा, तुझ्या हृदयातल्या मंदिरात अंधार असेल, निंदा नालस्ती ती करत असेल, कुणाबद्दल वाईट वृत्ती ठेवत असेल, माझ्या दरबारात येऊन टिंगलटवाळी करत असेल, कपट ठेवत असेल, तर ते जगातल्या कुठल्याही मंदिरात किंवा कितीही दिवे लावा तुम्ही, कितीही काहीही करा, पण कितीही पोत्यापारायण करा, काहीही उपयोग त्याचा होणार नाही. माझ्याजवळ येऊन फक्त माझ्याशी एकरूप राहायचं एवढं नक्कीच तुम्ही लक्षात ठेवायचं. जो माझ्या ताब्यात आहे त्याचा ताबा कोणतीही शक्ती घेऊ शकत नाही, एवढं निश्चित आहे. आणि तुम्ही तुमच्या मनात ठाम विश्वास ठेवा, माझी भक्ती करा आणि नामस्मरण नक्कीच करा. असेच स्वामी आपल्याला बोध देत आहेत. बाळा, कधीच भेटलेला नाहीस, आज ये, मला सायंकाळी भेट, मला बरं वाटेल. माझ्या दरबारात मी तुझी वाट बघत आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींचे दर्शन घेतले पाहिजे. होय बाळा, माझ्याकडे येताना तू धर्म बिर्म श्रीमंती गरिबी हे सगळं विसरून येत जा, कारण या गोष्टी आम्ही मानत नाही, आम्ही याला विरोध करतो. ते तुम्ही हे मनुष्याने निर्माण केले आहे, आम्ही नाही. आम्ही सर्वांसाठी सारखेच आहोत, सर्वांसाठी सारखेच राहणार, एवढं मात्र निश्चित. होय बाळा, कोणी तुझ्या वाईटावर असेल, विनाकारण त्रास देत असेल, शाप तळतळाट देत असेल, तर याकडे दुर्लक्ष कर. मी आहे ना तुझ्या पाठीशी, फक्त माझे नाव घे. हे कोणी तुझं काहीही बिघडू शकणार नाही आणि बिघडवणार सुद्धा नाही, कारण तुझ्या पाठीशी या ब्रह्मांड नायकाची शक्ती आहे. तुझ्या पाठीशी साक्षात आम्ही स्वतः उभे आहोत. होय बाळा, अरे घरासमोरील गाड्या आणि रुबाबाला श्रीमंती समजू नकोस. श्रीमंती समजून तू अजिबातच ती चूक करू नकोस. ज्या घरात वयस्कर माणसं असतात, समजा ते घर श्रीमंतीचं आहे आणि श्रीमंताने गजबजलेलं आहे. ज्या घरात आईवडील असतात ते घराचं आनंदच आनंद असतं, एवढं तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. काही लोकांना वाटतं संपला आता सर्व काही, हा उठला उठला याचा बाजार. अरे मूर्खांनो, या ब्रह्मांडाचे मालक हे स्वामी महाराज आमच्या सोबत असताना कसा उठेल आमचा बाजार? ते त्यांच्या भक्तांसाठी विधिलिखित सुद्धा बदलू शकतात, एवढं निश्चित आहे. आणि जे आपल्या भक्तांसाठी काहीही करतात, प्रत्येक व्यक्तीला परमेश्वर आपल्या जीवनात काही ना काहीतरी उद्देशाने आणत असतो. आणि कोणी आपल्याला केवळ आजमावून जातो आणि कोणी आपल्याला ज्ञान देऊन जातो, कोणी वापर करून जातो, तर एखादी व्यक्ती आपल्याला जगण्याचा खरा अर्थ शिकून जातो, हे मात्र निश्चित. आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख संकटे जितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाही, आपण हे विसरता कामा नये. सुख असो किंवा दुःख, या दोन्ही वेळेस आपल्या स्वामींवरती ठाम विश्वास असावे.
होय स्वामी भक्तांनो, तुम्ही एकच करा, स्वामींचे मनापासून नामस्मरण करा. स्वामी तुम्हाला भेटतील, तुमचे सर्व अपराध माफ केले जातील. यापुढे सावधगिरीने तुम्ही चाला, संकटे दूर होतील. प्रत्यक्ष काळ जरी आला तरी स्वामी तुमच्यासाठी त्या काळाचा प्रतिकार करण्यासाठी येतील. काळजी करायची काहीच गरज नाही. असं म्हणणारे बरेच लोक आयुष्यात येतात, पण आपल्या हारलेल्या मनाला पुन्हा नवीन उभारी मिळते ते नक्कीच स्वामींच्या प्रेरणादायी विचाराने. त्यासाठी जर तुम्ही हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर केलं नसेल तर नक्की शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हरलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. बाळा, कशाला घाबरत आहेस, कशाला चिंता करत आहेस? आम्ही तुझ्या पाठीशी आहोत ना. तुला काहीही आम्ही होऊ देणार नाही एवढं निश्चित. आम्ही तुला जे सांगत आहे त्याचा तू विचार कर. तू नशिबाला दोष देत बसू नकोस. होय बाळा, सर्वात मोठे सुख म्हणजे नामस्मरणात, ते तू अनुभव. तुझ्या सर्व इच्छा आम्ही पूर्ण करणार आहे. होय बाळा, तुझ्या कर्माचा सिद्धांत आता आम्ही बदलवत आहे. तुझ्या पाठीवरचा हात आता आम्ही फिरवणार आहे. होय बाळा, तू अजिबात घाबरू नकोस, माझ्यावरती विश्वास ठेवून चल. सध्या तुझा संकटाचा काळ चालू आहे, पण अजिबात घाबरून जाऊ नकोस. मी स्वतः तुझ्या बरोबर आहे. माझे नाव घे, कोणी तुला नक्कीच आशीर्वाद देणार आहे आणि तो आशीर्वाद आता तुला प्राप्त होणार आहे. सतत नामस्मरण भक्ती करत राहा, बाकी चिंता करू नकोस. मी आहेच, मी तुला प्रत्येक वेळी दर्शन देईल. ते तुलाच कळत नाही, पण मी तुझ्या पाठीशी आहे बाळा, विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.